सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
वंचित ची फौज व सर्व बहुजन समाज घेऊन सौ माधवीताई नरेश जोशी यांचा प्रचार दौरा सुरू. वंचित बहुजन आघाडीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सौ माधवीताई नरेश जोशी यांनी कर्जतमध्ये महापुरुषांना अभिवादन करून व एकविरा देवीचे दर्शन घेऊन प्रचाराला केली सुरुवात. सर्वांच्या सहकार्याने सौ माधवीताई नरेश जोशी यांनी प्रचारात घेतली आघाडी.
अरे रोखबाई ठोक हिशोबताईचा मनाला हो भावली, साधा रोखबाई ठोक हिशोबताईचा मनाला हो भावली. अशी डॅशिंग समाज सेवक ताई जनतेला लाभली, भावी खासदार माधवी जोशी ताई जनतेला लाभली. अशी डॅशिंग समाज सेवक.
निवडणुकीचे वारं सगळीकडे चाललेलं आहे देशभरामध्ये आणि आमच्या मावळ मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीच्या धडाडीच्या कार्यक्षम अशा माधवीताई जोशी एक आदर्श कन्या म्हणून या उमेदवारीमध्ये त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट की त्यांना निवडणुकीचं चिन्ह मिळालेलं आहे, ते रिक्षा हे आहे. आणि रिक्षा हे आज एक मूलभूत गरजेपैकी सर्वसामान्य लोकांचे आहे. ह्या रिक्षेच्या बळावर आज अनेक कुटुंब पोसली जात आहेत. अनेक बेरोजगार युवकांना नोकरी नसल्यामुळे रिक्षाच्या बळावर आज अनेक सुशिक्षित बेरोजगारांनी नवीन पिढी तयार केलेली आहे. आज रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न आहेत आणि ते मार्गी लागलेले नाहीत. आजही त्यांच्या अनेक समस्या आहेत. निश्चितपणे माधवीताई जोशी या रिक्षा चालक आणि मालक या लोकांचे जे काही निवाडे आहेत ते करण्यासाठी मग RTO असेल, पोलीस डिपार्टमेंट असेल आणि अनेक त्यांच्या बँकांवर पासून त्यांच्यावर होणारे जे काही अन्याय आहेत, कारण आजपर्यंत अनेक युनियन आहेत पण आजही रिक्षा चालक आणि मालक हा आजही अस्ताव्यस्तपणे रडताना आपल्याला दिसत आहे. तर त्यांना न्याय देण्याचं काम या केवळ माधवीताई जोशी करू शकतात आणि त्यांची निशाणी ही रिक्षा आहे आणि रिक्षा ही आपल्या सर्वसामान्य लोकांच्या अतिशय गरजेचं असं एक साधन आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी रिक्षा या चिन्हावर मतदान करून माधवीताई जोशी ह्या आपल्या अधिकृत उमेदवार आहेत, ह्या आपल्या हक्काच्या उमेदवार आहेत आणि आज त्या जिजाऊ आणि सावित्री आदर्श विचारधारेत काम करताना दिसत आहेत. म्हणून माधवीताई जोशी यांना बहुसंख्येने मताने निवडणुकीमध्ये विजयी करा. धन्यवाद.